भिवंडी तालुक्यात भात लावणी जोरात. ठाणे जिल्ह्यातील भाताचे कोठार ओळखले जाणाऱ्या भिवंडी तालुक्यात खरीप हंगामातील भात लावणी जोरात सुरू असून सद्यस्थितीला मजुरांची मजुरी वाढल्यानं तसेच बियाणे व खतांच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढल्यानं शेतकरी चिंताग्रस्त असला तरी शेतकऱ्यांनी यावर्षी चांगला पाऊस पडेल या आशेने भात लावणीला सुरुवात केली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांनी भारताच्या नवीन नवीन व्हरायटीच्या काही मार्केटमध्ये आलेले आहेत त्यांचा वापर करण्यास सुरुवात केली आहे. सध्या शेतकऱ्यांनी हायब्रीड बियाणांकडे आपला कल वळवलेला आहे. हायब्रीड बियाणांमुळे लावणीचा खर्च कमी येत असल्याकारणाने शेतकऱ्यांनी बऱ्याच प्रमाणात हायब्रीड बियाणे खरेदी केल्याचं दिसून आलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.